श्री शिवाय नमस्तुभ्यं. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हेच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे 14 नोव्हेंबर आणि आज आहे उमा शुक्रवार, म्हणजेच आज माता सतीचा दिवस आहे आणि माता सतीचं दुसरं नाव आहे उमा. त्यांच्यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. पण आजच्या दिवशी माता अशोक सुंदरीचं स्मरण आपल्याला करायचं आहे, म्हणजेच आपल्याला आपल्या घरात सुख शांती यांची कधीही कमी होणार नाही, त्यासाठीच आजचा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे आणि त्यासाठी जास्त साहित्यही आपल्याला लागणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला मातीचा एक दिवा घ्यायचा आहे, म्हणजे मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे. तिच्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुम्हाला गाईचं तूप मिळालं नाही तर तिळाचं तेल आपल्याला वापरायचं आहे. आणि त्याच्यामध्ये एक लांब असते ना ती वात, तशी दुहेरी वात आपल्याला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. अशा पद्धतीने दिवा बनवून तुम्हाला तुमच्या देवघराजवळ यायचं आहे. आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये महादेवाचं शिवलिंग नक्कीच असतं. कुणाकडे पितळाचं असेल किंवा कडे दगडाचं किंवा तांब्याचं, कोणतंही शिवलिंग असो, त्या शिवलिंगाजवळ तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला त्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला दिव्यामध्ये पण घालायचे आहे. आणि दिवा लावताना कुंदकेश्वर महादेवाचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. आणि हा दिवा आपण अशोक सुंदरीसाठी लावत आहोत, त्यामुळे अशोक सुंदरीचंही स्मरण तुम्हाला दिवा लावताना करायचं आहे. आणि तुमच्या घरातली जीही निगेटिव्ह एनर्जी असेल ती निघून जाण्यासाठी महादेवांकडे प्रार्थना करायची आहे. असा हा एक उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक तांब्या घ्यायचा आहे. हा तांब्या तुम्हाला तांब्याचा नाही घ्यायचा, तर दुसरा कोणताही धातूचा तुम्ही घेऊ शकता. स्टीलचा घ्या किंवा पितळेचा घ्या, पण तांब्याचा तांब्या तुम्हाला या उपायासाठी वापरायचा नाही आहे. स्टील किंवा पितळी वगैरे घेऊ शकतात. त्या तुम्हाला शुद्ध पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल घालायचं आहे. त्यामध्ये कच्चं दूध 1-2 चमचे घालायचं. त्यानंतर थोडेसे काळे तीळ घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला कलश पाण्याचा भरायचा आणि तुमच्या घराजवळ शमीचं झाड असेल किंवा तुम्ही जर लावलेलं असेल तर त्या शमीच्या झाडाजवळ जायचं, किंवा मग कुठेही जवळपास शमीचं झाड असेल तर शमीच्या झाडाजवळ जायचं आहे आणि अवधूतेश्वर महादेवाचं स्मरण करून तुम्हाला हे पाणी शमीच्या झाडाला घालायचं आहे. त्यानंतर तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला यासाठी बेलाचं पान घ्यायचं आहे. बघा, बेलाचं जे मधलं पान असतं ते मोठं असतं, तर त्या मोठ्या पानावर तुम्हाला पिवळं चंदन लावायचं आहे आणि साईडला जे छोटे पानं असतात त्याच्यावर तुम्हाला लाल चंदन लावायचं आहे.
असं करून तुम्हाला मंदिरात जायचं आहे किंवा तुमच्या घरातल्या पिंडीवर पण तुम्ही हे करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला त्या पानावर, मोठ्या पानावर पिवळा चंदन आणि छोट्या पानांवर लाल चंदन लावायचं. पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा. पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात किंवा घरात पण तुम्ही करू शकतात. तर ते पाणी वाहताना श्री शिवाय नमस्तुभ्यंचा जप करत तुम्हाला महादेवांना पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर हे जे बेलाचं पान आपण तयार केलेलं आहे चंदन लावून, ते पान जे पार्वतीचे हस्त असतात, म्हणजे ज्याच्यावर शिवलिंग उभं असतं आणि खालची जी प्लेन जागा असते गोल बघा, तिथं तुम्हाला हे बेलाचं पान जे आहे ते तुम्हाला वाहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही दुसरा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती किंवा एखादा घरातला सदस्य असतो त्याची मनातली इच्छा पूर्ण होत नाही लवकर, तर त्यांनी हे उपाय जे आहेत ते शुक्रवारीच करायचे असतात. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही प्रदोष काळात किंवा रात्री 9पर्यंत तुम्ही हे उपाय करू शकतात. चौथा जो उपाय आहे त्यासाठी तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि बेलपत्रावर जे मोठं पान असतं पुढचं आणि साईडला छोटे पानं असतात अशा पद्धतीचं, त्या बेलपत्रावर तुम्हाला फक्त लाल टीका लावायचा आहे, लाल चंदनाचा. आणि हे पत्र महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला वाहायचं आहे आणि फक्त हा मंत्र तुम्हाला एक म्हणायचा आहे. हा खूप प्रभावी असा उपाय आहे. मंत्र कोणता, तर ओम श्रीम नमा असा मंत्र म्हणत म्हणत असा 11 वेळेस मंत्र म्हणायचा आणि हे बेलपत्र तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर वाहायचं आहे आणि तिथं कमीत कमी 7 मिनिटं बसून श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने शुक्रवारचे उपाय आहेत. हे उपाय तुम्ही नक्की करा आणि हे उपाय जे आहेत फक्त आजच्याच दिवशी करायचे असतात, कारण की महादेवांचे उपाय जे असतात ते प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे असतात. त्यामुळे आजचे हे उपाय आहेत ते फक्त आजच्याच दिवशी करायचे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.